लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या शरीराची उष्णता वाढते म्हणजे नक्की काय होतं किंवा उष्णता वाढलेली आहे हे आपण कशा प्रकारे ओळखू शकतो, याची काय लक्षणं आहेत? सगळ्यात पहिलं आणि खूप महत्त्वाचं लक्षण म्हणजे बाळ विनाकारण चिडचिड करणं, खूप जास्त रडणं. त्या व्यतिरिक्त बाळ हा व्यवस्थित खात नसेल, बाळाला भूकच लागत नसेल किंवा बाळ खाऊन सुद्धा बाळाचं वजन वाढत नसेल, बाळ नेहमी आजारी पडत असेल, तर उन्हाळ्यामध्येच नाही तर इतर कोणत्याही ऋतूमध्ये बाळाला जर खूप जास्त घाम येत असेल, एक्सेसिव्ह स्वेटिंग होत असेल आणि या घामामुळे बाळाला वारंवार हीट रॅश येणं असेल किंवा घामोळ्या येणं, चट्टे उठणं, नायटे उठणं, खाज उठणं, पुरळ येणं, चेहऱ्यावरती बारीक बारीक पिंपल्स येणं किंवा डोक्यामध्ये पुरळ उठणं यासारख्या गोष्टी होत असतील, बाळाला हीट स्ट्रोक येत असेल, बाळाची जी त्वचा आहे किंवा स्किन आहे ही लालसर दिसायला लागते, बाळाचं जे अंग आहे हे नेहमी गरम राहतं. लक्षात घ्या, बाळाचं डोकं गरम राहणं ही गोष्ट वेगळी आहे, पण बाळाचं पूर्ण शरीर जर गरम असेल, थोडंसं गरम लागत असेल, ताप आल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल, तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता की बाळाच्या शरीराची उष्णता ही वाढलेली आहे.